नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, मी प्रमोद मोरे, तुमचा Mobilewala Electrical Teacher, आणि तुमचं स्वागत आहे आशा इलेक्ट्रिकलच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या घरातील सिलिंग फॅनची स्पीड कमी होते तर त्यावेळेस मोस्टली हा प्रॉब्लेम असतो की त्याचा त्याचं कॅपॅसिटर खराब झालेलं असतं किंवा त्याची कॅपॅसिटी कमी झालेली असते, त्यामुळं पंख्याची स्पीड कमी होते. तर तुम्हाला हा पंखा दाखवतो मी, त्याची स्पीड कशा प्रकारे आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला फॅनचं कॅपॅसिटर चेंज करण्यापासून चेक करण्यापर्यंत सर्व माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, छोटासा व्हिडिओ आहे, तुम्हाला यातून भरपूर माहिती मिळून जाईल. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आपण. तुम्हाला दाखवतो ह्या पंख्याची स्पीड कशी आहे ते. मित्रांनो, आपण फॅनला कनेक्शन दिलं आहे, तर पाहू शकता एकदम कमी स्पीडनं हा पंखा फिरत आहे, पाहू शकता. तर याचा मोस्टली हाच प्रॉब्लेम असतो की याचं कॅपॅसिटर खराब झालेलं असतं. तर मित्रांनो, आपण घरच्या घरी ज्यावेळेस कॅपॅसिटर चेंज कराय करतो, कॅपॅसिटर घेऊन येतो इलेक्ट्रिकल दुकानातून आणि त्यावेळेस आपण चेंज करायला जातो, तर त्यावेळेस ज्या होणाऱ्या चुका आहेत त्या पण मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आता आपण कॅपॅसिटर चेंज कसं करायचं याचं प्रात्यक्षिक पाहूयात. मित्रांनो, आपण अशा प्रकारे हे तिन्ही वायर जे असतात पंख्याचे फॅनच्या मोटरमधून आलेले ते बाजूला काढतो. पण हे वायर तीन काढल्या, तीन वायर ज्यावेळेस आपण उकलतो तर त्यावेळेस काय होतं ते पहा. तर आता हे तीन वायर आलेत मित्रांनो. तर आता आपण वायर तर सहजासहजी बाजूला काढतो, पण ते वायर जोडताना कुठलं वायर कुठे जोडायचं हे आपल्याला माहित नसतं. तर ज्यावेळेस इलेक्ट्रिशियन घरी येतो त्यावेळेस त्याचा एक अंदाज बरोबर असतो की जे कंपनीचे ब्रँडेड कंपनीचे फॅन आहेत, समजा की एक बजाज आहे, ओरिएंट, उषा, पॉलीकॅब, जीएम, तर या पंख्याचं मोस्टली जे कॉमन वायर असतं ते पिवळं असतं आणि हे दोन वायर असतात हे कॅपॅसिटरसाठी असतात. तर त्यातल्या लाल वायरला जर आपण कनेक्शन दिलं तर पंखा सुलट दिशेने फिरतो आणि त्याचं कनेक्शन योग्य होतं. पण जनरली कस्टमरला किंवा तुम्हाला हे माहीत नसते की याचा कॉमन कुठलं असतं, कारण हे तीन वायर असतात, यातले एक कॉमन असतात आणि दोन कॅपॅसिटरचे असतात. तर ज्यावेळेस आपण सिरीजवर चेक करतो तर त्यावेळेस अशा प्रकारे आपल्याला कॉमन ओळखता येतं. तर मित्रांनो, इलेक्ट्रिशियन लोकांकडे सिरीज लॅम्प असतो, तर त्या सिरीज लॅम्पच्या साहाय्यानं हे अशा प्रकारे कॉमन चेक करतात. तर पाहू शकताय पिव पिवळ्या आणि लालला किंवा पिवळ्याला किंवा निळ्याला ज्यावेळेस आपण कनेक्शन देतो त्यावेळेस बल्ब हा सिरीज बल्ब आहे हा थोड्या प्रमाणात का होईना पेटतो, पण ज्यावेळेस लाल आणि निळ्याला कनेक्शन करंट देतो त्यावेळेस तो बल्ब पेटत नाही. तर याचा अर्थ असा असतो की हे पिवळं वायर जे असतं ते कॅपॅसिटरचं असतं, कॉमन असतं सॉरी. पण जे जनरल कस्टमर आहेत त्यांच्याकडे हा सिरीज लॅम्प नावाचा प्रकार नसतो किंवा ते कसं चेक करायचं ते माहीत नसतं. तर मित्रांनो आपण काय करायचं की ज्यावेळेस आपण कॅपॅसिटर चेंज करणार असतो तर त्यावेळेस जे कॅपॅसिटरचे वायर आहेत त्या कनेक्टरमधले वायर आहेत तर त्यापैकी जे कॉमन सिंगल वायर असतं, मी तुम्हाला रिपीट एकदा जोडून दाखवतो कशा प्रकारे असतं आणि आपल्याला काय करायचं. मित्रांनो हे अशा प्रकारचे आपले वायर जोडलेले होते फॅनला ऑलरेडी. आपण ज्यावेळेस तिन्ही वायर बाजूला काढतो त्यावेळेस त्यानंतर नवीन कॅपॅसिटर आपल्याला जोडताना कन्फ्युजन होते की कुठलं वायर कुठं होतं. तर ते टाळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते मी पुढं तुम्हाला सांगणारच आहे. तर हा आपला हे पूर्वीचं कनेक्शन आहे. तर मित्रांनो आपल्याला ज्यावेळेस आपण कॅपॅसिटरचे वायर बाजूला काढत असतो त्यावेळेस हे जे सिंगल वायर असतं एक, हे सिंगल वायर आपल्याला काढायचंच नाही. तर आपल्याला फक्त कॅपॅसिटरचे दोन्ही वायर बाजूला काढायचे आहेत आणि ते काढण्यापूर्वी आपल्याला त्याचा मोबाईलवर एक फोटो काढून घ्यायचा आहे. तर मोबाईलचा फोटो काढून घेतल्यानंतर आपल्याला कुठलं वायर कुठं होतं हे आरामशीर समजून जाईल. तर आता आपण फक्त कॅपॅसिटरचे वायर बाजूला काढूयात. तर आता नेमकं कॅपॅसिटरच गेलंय का तर हे कसं चेक करायचं हे पण आता पाहूयात आपण. तर मित्रांनो आपल्या घरात जो जे सॉकेट असतं रेग्युलर, कुठलंही सॉकेट असू द्या, डायरेक्ट असू द्या किंवा असू द्या, तर त्यावेळेस त्या सॉकेटमध्ये कॅपॅसिटरचे दोन्ही टोक असे करायचे. असा बाहेर एक चटचट आवाज येईल, या, यामुळे कुठलाही धोका किंवा शॉर्ट सर्किट होणार नाही. तर त्यानंतर हे कॅपॅसिटरचे दोन्ही वायर आपण ज्यावेळेस जोडतो तर त्यावेळेस आवाज आला पाहिजे किंवा त्याला जोर जोरात ठिणगी पडलेली पाहिजे, पण याची ठिणगी पडलेली नाही किंवा जोरात आवाज आलेला नाही. तर आता आपण नवीन कॅपॅसिटर चेक करून पाहूयात की त्याची ठिणगी किंवा त्याचा आवाज हा कसा असतो.
तर पाहू शकता मित्रांनो, याचा आवाज कसा झालेला आहे, जोरात झाला आहे. तर हे नवीन कॅपॅसिटर आहे. तर आता नवीन कॅपॅसिटर आपण फोटो तर काढलेला होता, तर ॲज it is फोटोप्रमाणे आपल्याला ते वायर जोडायचे आहेत. जर उल जर आपण कॅपॅसिटर हे लाल आणि एक निळा आहे, तर आपण फोटोत फोटो काढलेला आहे त्यामध्ये निळं हे सेंटरला आहे, पण जर ते निळं जर खालच्या कडेला जर जोडलं आणि फॅन चालू केला तर तो फॅन उलटा फिरेल. तर जसे होते तसेच वायर आपल्याला जोडायचे आहेत. आता आपला कॅपॅसिटर जोडून झालाय, तर आता आपण पंखा चालू करून पाहूयात स्पीड कशी घेतोय तो. तर मित्रांनो, आता आपण फॅनला कनेक्शन देऊन बघूयात फॅन स्पीड ज्यावेळेस कॅपॅसिटर गेलेलं कॅपॅसिटर आणि नवीन कॅपॅसिटर टाकल्यानंतर काय फरक पडतो ते पहा. मित्रांनो, अशा प्रकारे पाहू शकताय कॅपॅसिटर चेंज केल्यानंतर आपल्या पंख्याची स्पीड वाढलेली आहे. तर मित्रांनो, हा आज आपला विषय होता कॅपॅसिटर चेंज करायचा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करण्यासोबत बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे जे व्हिडिओ येतात त्याची नोट नोटिफिकेशन मिळतील. आणि जे आपण यूट्यूबवर अपलोड करत असतो व्हिडिओ, लहान मोठे प्रॉब्लेम असतात घरगुती, ज्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळी इलेक्ट्रिशियन बोलवणं परवडत नाही, ते टाळण्यासाठी आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद. मीच आप मी आपला Mobilewala Electrical Teacher Pramod More.